मावळ लोकसभा मतदारसंघातील रायगड जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाल्याने कर्जत तालुक्यात मोठी हानी झाली. झाडे पडली आहेत, घरावरील पत्रे उडून गेले आहेत. वीज खंडित झाल्याने मतदान केंद्रावरील मतदान 2-3 तासांपेक्षा अधिक काळ खोळंबले आहे. त्यामुळे त्या तालुक्यात मतदारांना मतदान करण्यासाठी वेळ वाढवून द्यावा किंवा फेरमतदान घ्यावे अशी मागणी महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी केली आहे. तसा पत्रव्यवहार राज्य आणि देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना केला असल्याचं बारणे यांनी सांगितले.
मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान पार पडत असताना सकाळीपासून खरं तर मतदारामध्ये उत्साह होता. मोठ्या उत्साहामध्ये मतदारांनी मतदानामध्ये सहभाग घेतला आणि सकाळपासून झालेल्या मतदानामध्ये जवळपास 55% पर्यंत हे मतदान जाईल असा अंदाज आहे. परंतु एकूणच मतदारांनी उत्साहपूर्वक देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून मतदान केले. त्या मतदाराचा मनस्वी मी आभार व्यक्त करतो. आपण सर्वांनी या मतदानामध्ये सहभाग नोंदवून एक चांगल्या प्रकारचं काम केलेलं आहे. मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये अचानक खरं तर रायगड जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस झाला, वारा मोठ्या प्रमाणावर झाले आणि या माध्यमातून कर्जत तालुक्यामध्ये 2 तास वीज खंडित झाली, अनेक ठिकाणी झाडे पडली. मी राज्याचे मुख्य निवडणूक आयुक्त तसेच देशाचे मुख्य निवडणूक आयुक्त यांना देखील मागणी केलेली आहे की ज्या मतदान केंद्रावरती 1-2 तास मतदान झालं नाही त्या मतदान केंद्रावरती वेळ वाढून द्यावी, अन्यथा त्या मतदान केंद्रावरती दुबार मतदान घेण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, मावळ.